नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती स्वागत करतो मी तुम्हाला. आजचा जो किल्ला आहे हा आपण आहोत सोनगिरी किल्ला आणि ऐतिहासिकदृष्ट्या हा किल्ला फार महत्त्वाचा आहे. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग आहे. भौगोलिक स्थान जे आहे ते 21.4 अक्षांश समुद्रसपाटीपासून आहे आणि अक्षांश जे आहे ते 74.50 रेखांशवर उंची समुद्रसपाटीपासून 304 मीटर आहे. गाव सोनगीर आणि हा किल्ला जो आहे सोनगीर येथील भौगोलिक, व्यापारिक आणि लष्करीदृष्ट्या फार महत्त्वाचा किल्ला आहे. किल्ल्याच्या भोवती जी पूर्वी तटबंदी होती, आताही तिचे अवशेष आढळतात. सोनगीरचा उल्लेख प्रथम मध्ययुगीन काळात फारुकी राजवटीत आढळतो आणि किल्ल्याचासुद्धा फारुकी राजवटीत आढळतो. 1640 आणि 42च्या दरम्यान आफ्रिकन प्रवासी इब्न बटुता नंदुरबारहून सोनगीर मार्गे गेल्याचा त्यांच्या प्रवास वर्णनात सोनगीरचा उल्लेख आढळतो. आणि 12व्या शतकात किल्ला यादवांकडे, 14व्या शतकात फारुकी राजवटीकडे, नंतरच्या काळात हिंदूंकडे. तर किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर शिलालेखावर उग्रसेन नावाचा राजाचा मानसिंग पुत्र येथे धारातीर्थ पडला असा उल्लेख आहे. मध्ययुगीन काळात सोनगीर हे व्यापारीदृष्ट्या फार महत्त्वाचं होते आणि जे तुम्ही आता तटबंदी पाहू शकतात, ते तटबंदी आणि जो शिलालेख वगैरे जे हे कोरीव काम आहे, हे तिथे आजचे अवशेष मात्र उरलेले आहेत. हे तुम्ही प्रमुख द्वारसुद्धा पाहू शकतात. आणि सोनगीर जे होते ते तांबे, पितळ आणि कोरीव नक्षीकाम केलेले देवदेवतांचे मुखवटे यासाठी फार प्रसिद्ध असायचे त्या काळी. लष्करीदृष्ट्या हा किल्ला फार महत्त्वाचा होता, आजही आहे, परंतु अवशेष हे नास्तिभूत जमिनीभूत झाले असताना आणि त्यावेळेस अखेरच्या काळापर्यंत फारुकींनी राजवटीत ह्या किल्ल्याला राखलं. याच्यावरून कळते की हा किल्ला लष्करीदृष्ट्या फार महत्त्वाचा होता. त्यानंतर 1601मध्ये मोगलांकडे तर 1752मध्ये मराठ्यांकडे आणि 1818मध्ये इंग्रजांच्या आधिपत्याखाली आला. हा किल्ला उत्तर दक्षिण असून 300 यार्ड लांब आहे, 50 यार्ड अरुंद आहे. किल्ल्याच्या दोन्ही बाजूस तटबंदी आहे आणि हे जे पायऱ्यांचं काम दिसतंय तुम्हाला, हे पायऱ्यांचं काम हे आत्ता केले गेले आहे, नवीन मतलब त्यांना पुनर्जीवित केले गेले. पण इथे परंतु आधी पायवाट होती आणि पायवाट ही घडी खाली घडी करून वरती येत असे. आणि ही तुम्ही समोरची म्हणजे फ्रंट बाजून तुम्ही पाहू शकतात. इथे किल्ल्याच्या बाजूला पाण्याची सोयकरता एक तळे छोटेसे सुद्धा आहे आणि आजूबाजूला शेतीही केली जाते. तर त्यावरून पूर्वी काय असायचे की हे जे धान्य कोठार आहेत, हे धान्य कोठार तुम्हाला दिसू शकतं. आता सध्या मानवीच्या हस्तकलेने जे दगडं फेकत असतात ते हस्तकलामुळे नास्तिभूत झाले आहेत, परंतु हे धान्य कोठार असायचे. आणि हे जे तुम्ही पाहू शकतात हे पाण्या भरायचा हौज असतो, कपडे धुण्या वगैरे स्त्रियांना इथे उपलब्ध असतो तो आहे. इथे चुना आणि यांचं बांधकाम तुम्ही पाहू शकता. हे जुनं बांधकाम आहे, जवळजवळ म्हणजे जेव्हापासून फारुखी राजवटी 12व्या शतकात यादवांकडे जो किल्ला होता त्यावेळचं हे बांधकाम असावं. आणि ही विहीर आहे, विहीर फारच लांब आहे मतलब. आणि इथे पाण्याचा सोर्स एक मिळत होता त्यावेळेस किल्ल्यात. या विहिरीतून सोनगीर गावाला सुद्धा पाणी पुरवठा होत असे त्यावेळेस. पाण्याचा हौज आणि हे धुण्याचं बायांसाठी मतलब कपडे धुण्याची काहीतरी सुविधा असावी असा प्रामुख्याने आपण अंदाज लावू शकतो. इथे पाणी आहे अजूनसुद्धा, परंतु पाणी काढण्याची व्यवस्था नाही आहे. हे बघा तुम्ही कशी खिंड पडलेली हे पाहू शकतात. खिंड पडण्याचं कारण असं की हे शासनाने किंवा जे येथील रहिवासी लोक आहेत यांचं दुर्लक्ष केलं असावं. पाहू शकता तुम्ही. आणि हा जो उभार भाग दिसतोय तुम्हाला समोर, तो समोर आणि हा मी इथे जो उभा आहे तो हाही उभार भाग आहे. हा जो उभार भाग होता हा घर मतलब त्यावेळचे राजवाडे इथे असतील याचा आधारभूत सापडतो. आणि हे जे असतं हे पाणी आउटलेट काढू शकतो आपण, पाणी आउटलेटसाठी हे वापरलं जात असावं, पाहू शकता तुम्ही. आणि ही तटबंदी थोड्या प्रमाणात का असेना पण दिसते आपल्याला. तटबंदी आता नासधूस झाली आहे परंतु दिसते. आणि हे जे आहे हे जे आउटलेट असतं, आउटलेटसाठी इथून इकडे आउटलेट निघत असतो, तर ते एक बेसिंगसारखं आहे. आणि तो खाली जो पाहू शकता तुम्ही ती पायवाट आहे. ही बघा तटबंदी पाहू शकता तुम्ही, तटबंदी. हा जो मागील कडा होता तो, आणि हा जो उभार भाग आहे आजही अवशेष राजवाड्याचे सापडत असतात. तिथे व्यवस्थित आपण परीक्षण केले असता किंवा अभ्यास केला असता आपल्याला राजवाड्याचे अवशेष सापडत असतात की कुठे घर होतं, कुठे तटबंदी होती, कुठे टॉयलेट, बाथरूम, वॉशरिंग वगैरे हे कुठे कुठे होतं हे आपल्याला आजही कळून येतं. आणि इतिहासाच्या पाण्यात उलगडताना जर आपल्याला व्यवस्थित पाहिलं असता तर प्रत्येक गोष्ट ही डोळ्यांसमोर येत असते. बघा तुम्ही तटबंदी पाहू शकता किती भक्कम होती.
आणि ही जी दिसते ती मस्जिद ही फार जुनी मस्जिद आहे. मे बी ही मस्जिद नसू बी शकते, कारण यादवांकडे जर हा राज्य असेल अधिपत्याच्या खाली तर मस्जिदीचा प्रश्न येतच नाही. यादव हे हिंदू होते, तर मे बी मस्जिद नसेल ती. परंतु आजच्या स्थितीत हा जो आहे तो हिंदूंकडचा, मतलब हिंदूंच्या अधिपत्याखाली असल्यामुळे हिंदूंचाच किल्ला हा म्हटला जात असतो. हे जे आहे हे नवीन बांधकाम दिसत आहे, कारण हे हां म्हणजे जे जे आत्ता जे लेप लावल्यासारखं एक दगड आहेत, हे जे नवीन बांधकाम असू शकतं, परंतु तटबंदी ही जुनीच आहे. इथे हा तोफ्यांचा मार्ग आहे, इथून तोफा चालवल्या जातात. हा मागचा मार्ग आहे, इथून मागील बाजूस तोफा असतात. आणि हे बघा, धान्य कोठार पाहू शकतात तुम्ही. हे धान्य कोठार आहे. जवळजवळ 3 ते 4 धान्य कोठार हे इथे आहेत. हे एक धान्य कोठार आहे. हे बरंचसं चांगल्या परिस्थितीत आढळलेलं धान्य कोठार आहे, परंतु मानवाने जे नासधूस केली आहे ती इथपर्यंत पोहोचली की इतिहास मिटवण्याचा ही प्रयत्न करत असतो मानव. हे बघा, हा एक धान्य कोठार आहे आणि हा एक धान्य कोठार आहे, मी जिथे उभा आहे तो. आणि जो हा उभार भाग आहे समोरचा, हा सुद्धा राजघराणे किंवा काहीतरी बघा तुम्ही आता शिलालेख सुद्धा पाहू शकता तिथे. इथे इथे हा जो हा दगड दिसतोय हा पूर्ण पूर्ण तटबंधनी म्हणजे एक भिंत दिसते आणि जस्ट राजवाड्याच्या बाजूला हे धान्य कोठार आहेत. त्यामुळे आपण असा अंदाज लावू शकतो की इथे आधी राजवाडा असावा. आणि हे समोर बघा हौद दिसतोय, जसं अंगणात प्रांगणात आपण जसं पाणी धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था असते किंवा कपडे धुण्यासाठी, अंघोळ करण्यासाठी, तशी ही व्यवस्था सर्व करून ठेवलेली आहे आधीच्या. तर आपण या काळात सुद्धा पाहू शकतो. आणि बुरुज ही उत्तरेकडे आहे, मतलब जे बुरुज होतो ते उत्तरेकडे आजही पाहायला मिळत असतं आपल्याला. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर दगडी असून त्यावर कोरलेला जो शिलालेख आहे हा राजवाडे मंडळ धुळे येथे जतन करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता तिथेही. तिथे फोटो काढणे शक्य नाही म्हणून मी तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु तो तुम्ही स्वतः जाऊन पाहू शकतात. आणि तांब्याची भांडी प्रसिद्ध होती इथे सोनगिर. तर बघा, हे ते आधी बोरिंग, हा तर आधी बोरिंग नसू शकतो, कारण बोरिंगचा प्रश्न त्यावेळेस नव्हता. पाणी मुबलक होतं. हे नंतरच्या काळातून जेव्हा मराठीशाही काळात वगैरे असे आले असावे त्यानंतर इंग्रजांच्या वगैरे, परंतु हे जे आत्ताचे नसावे. ही एक धान्य कोठार तुम्ही पाहू शकतात. आणि हे बघा तुम्ही चांगल्या रीतीने पाहू शकतात, कारण की जो दिसतोय खडक तो हा राजवटीचा असावा. हे बघा तुम्ही, हे नवीन नवीन बांधकाम आहे आणि हे जुनं आहे बांधकाम, दगडी बांधकाम, म्हणजे प्रॉपर दगडी बांधकाम असतं ते. परत आपण जसं खाली उतरत जाऊ त्याप्रमाणे हे देवतांची नंतरची आलेली, मतलब नंतर कोरलेली आहे ते आसरा म्हणतात. हे बघा तुम्ही नक्षीकाम पाहू शकतात, कोरीव काम पाहू शकतात. यावरून त्यावेळच्या सोनगीर या किल्ल्याची आपण सुंदरता किंवा भव्य दिव्य प्रवृत्त आपल्याला समजत असते. पाहू शकतात तुम्ही, अगदी सुरेख बांधकाम आहे. हे बघा, हे मे बी त्यावेळेस म्हणजे मुघलांचं राज्य असावं, त्यामुळे ही जी बखरी आहे किंवा जी हे आहे असू शकते, मी म्हणत नाही, पण ह्याला अतिक्रमण म्हणू शकतो आत्ताच्या काळात आपण. पाणी पण सुरुवात झाली.
नमस्कार मंडळी, बरे आहात ना? तर इतिहासाची माहिती घेताना प्रामुख्याने किल्ले ही वगळले जातात, परंतु किल्ल्यांकडे लक्ष देण्याचा फार मोठा इतिहास लपलेला असतो आणि या इतिहासाचा उलगडा पाडण्यासाठी किल्ल्यांना भेट देणं फार गरजेचं असतं. कारण ज्या लिपी दुर्मिळ झालेल्या आहेत आणि ज्या लिपी आपण ओळखू शकत नाही, ट्रान्सलेट होऊ शकत नाही, अशा पानातून इतिहास पाहण्यापेक्षा आणि कोणी लिहिलेल्या चुकीच्या इतिहासापेक्षा स्वतः डोळ्यांनी पाहिलेला हा किल्ला इतिहासाची साक्षीदार आहे. आणि म्हणून इतिहासाची पाहणी करताना किल्ले ही प्रामुख्याने भूमिका बजावत असतात. आणि मराठा साम्राज्यातील, शिवाजी महाराजांच्या साम्राज्यातील सोनगीर किल्ला येथे आपण आहोत आणि तेथेही तो किल्ला कसा स्थितीत आजच्या स्थितीत आहे आणि कशा पूर्वीच्या स्थितीत असेल याची उलगडणी करताना, विवरण करताना हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि आपल्यापुढे एक छोटासा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण इतिहास हा कोणी लिहायचा नसतो, तर तो अनुभवायचा असतो. म्हणून इतिहास अनुभवायला गड किल्ले फिरत जा आणि इतिहास अनुभवत जा. धन्यवाद मित्रांनो.